नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज हरताळकेच्या सर्वांना शुभेच्छा आणि उद्या गणेशोत्सव सुरू होतोय. गणेशोत्सवानिमित्त आम्ही तीन उपासना जाहीर केल्या आहे आणि त्याच्यामधला उलगडा असा की गणेश सहस्त्रनाम जास्वंदी फूल आणि दुर्वा वाहून हा कन्सेप्ट आम्ही बदलला आहे. त्याऐवजी संकटनाशन गणेश स्तोत्र एकवीस वेळा म्हणणार आहोत. कारण पावसा पाण्याचे दिवस आहेत आणि त्यावेळेला फुलं मिळणार किंवा फुलं आणायला जाणं किंवा पावसा पाण्याचं आपला नियम चुकायला नको म्हणून हा केलेला बदल आहे. तेव्हा याची नोंद घ्यावी आणि क जास्तीत जास्त जणांनी आमच्या या उपक्रमास जोडलं जावं आणि तुमचं नाव, गाव, गोत्र उच्चारून तुम्ही दक्षिणा दिलीत की सगळी उपासना ही तुमची होते. जय गणेश, जय गणेश, जय गणेश.